महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी राष्ट्रवादीची संपूर्ण ताकद लावा, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराच्या विजयासाठी राष्ट्रवादीची संपूर्ण ताकद उभी करावी, यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी मुंबई येथील देवगिरी बंगला येथे सोलापुरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीदरम्यान केला आहे. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि समन्वयक यशवंत माने, सुनील शेळके, दत्तात्रय भरणे, माजी आमदार रवी पाटील, किसन जाधव, संतोष पवार, शिवाजीराव गर्जे, आनंद चंदनशिवे, जुबेर बागवान, गणेश पुजारी, सोमनाथ शिंदे, विशाल बंगाळे आदींची या बैठकीस उपस्थिती होती. सोलापूर शहरातील विविध अडचणी आणि समस्या संदर्भात यावेळेस उपस्थित पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या समवेत चर्चा केली. सोलापूर शहर पक्ष संघटनेबाबत विस्तृतपणे चर्चा यावेळी करण्यात आली. तसंच यावेळी सोलापूर शहर कार्यकारिणीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सहमती दिली आहे.